Hello. Light. Vikrant Kshirsagar. हाय विक्रांत दादा, कुठून आहात तुम्ही? विक्रांत दादा, स्वागत आहे तुमचं होममेकर शितल चॅनलवर. मी नागपूरवरून आहे, तुम्ही कुठून आहात? संतोष खंडारे, हाय संतोष खंडारे. जय भीम, जय भीम संतोष दादा. कुठून आहात आपण? तुषार नमस्कार, लाईक केले, जेवायला जातो, bye bye bye. BTS hello, hello Yuki, hello. Vikrant Kshirsagar, Satara. धन्यवाद दादा तुमचं मनापासून लाईव्हला आल्याबद्दल. मी नागपूरवरून आहे, होममेकर शितल. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक डन करत चला, सबस्क्राईब करत चला, कमेंट्स करा, कमेंट्स करा, कमेंट्स करत चला, लाईक डन करत चला. How are you, Yuki? How are you? Hello, hello. Please comments करत चला. तेरे मेरे प्यार नजर ना लगे. हो हो, हा हा, बराबर आहे, बराबर आहे. बाबासाहेब भोले, हाय बाबासाहेब भोले. कुठून आहात आपण बाबासाहेब भोले? <laughs> जतीन जैन दादा आले. गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग दादा, गुड इव्हनिंग. या या या, पटापट या, पटापट या, टाइम नका लावू आता. तेरे मेरे प्यार को किसी की नजर ना लगे लिहिलं तिनं. I am fine, how are you? I am fine, I am fine, I am fine. ताई, आता तुमचे व्हिडिओ पाहून आलो, छान कॉमेडी हे. हा, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
योगेश रामी रामी, हॅलो मॅम, एक बार डिनर नाम बोल दीजिए. दिनकर नाम बोल दीजिए भाई. दिनकर. रामेश्वर, रामेश्वर दादा, रामेश्वर, हाय रामेश्वर दादा. युकी you dinner restaurant. हा गेली रेस्टॉरंट. कैलास दादा, हाय कैलास दादा, कसे आहात तुम्ही कैलास दादा? जय भीम, जय भीम. झालं का जेवण वगैरे तुमचं? जेवण झालं की नाही? योगेश रामी, आज भाऊ नहीं दिखते मॅम. आज भाऊ, हिंदुस्तानी भाऊ, हिंदुस्तानी भाऊ, या या. Yes, I am back after 1 hours. Kailas दादा, नाही ताई. मुंजाजी काळे दादा, सिस्टर पाणी पाऊस नाही? नाही, आभाळ खूप आलेलं होतं दुपारला, पण पाऊस नाही आला दादा. तुमचं झालं का जेवण? नाही दादा, नाही झालं. आर्या रॉक, युकी शॉक. योगेश्वरम रामी, हा hi. Okay then, bye, I am come tomorrow. Okay okay, bye bye. Yuki eat sizzler, how you eat any time. SK, नमस्कार ताई, काय झालं जेवण? जेवण व्हायचं आहे दादा. वाय आर्या इंडियन डॉन 3 नंबरचा लाईक केलेला आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद. किशोर दादा, ताई मी आलो. या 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 या, सगळ्यांचं स्वागत आहे. समीर दादा, समीर दादा, बापरे, खूप दिवसानंतर आले तुम्ही समीर दादा. नमो बुद्धाय, जय भीम, जय भीम. कसे आहात तुम्ही? शीतल ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. धन्यवाद दादा, धन्यवाद. तुमचा सपोर्ट राहू द्या असाच. युकी sayonara, <laughs> sayonara, sayonara. Arya, because you are saying me bad words to me. Sayonara. Yogesh Rami, मी गुजराती आहे. केम छो, केम छो रमीभाई, केम छो? युकी सारंगे युकी. किशोर भाई, ताई मी किशोरची मुलगी आहे. अच्छा हो काय? सायोनारा युकी. <laughs> सगळे तिला सायोनारा करा. मी no babe, no babe, I am not say to be bad words. No have, no have.
मजामा मजामा बेन, मजामा बेन. पागल पागल. युकी कोरियन आहे की Japanese? Korean, Korean. I have a song for you, Yuki. Hello Arya, please talk to me. Gujarat profile. Hello भाभी, मैं गुजरात से. अच्छा, से देम से then. चला पटापट कमेंट्स करा, कमेंट्स करा. संजय भोसले, नमस्ते संजय भोसले दादा, नमस्ते. तुमची गुजराती चांगली आहे. थोडं बहुत तर आपल्याला शिकावं लागते ना, आपण भारतामध्ये राहतो. गुजराती, बंगाली. किधर से हो भाभी? भाभी माँ, मैं हूँ नागपुर से. बापरे. दीपशिखा पहाड़ी व्लॉग, हेलो, मैं यूके से हूँ, आप कहाँ से हो? यूके, उत्तराखंड. मैं नागपुर से हूँ, नागपुर से. स्वागत है आपका दीपशिखा जी. मैं नागपुर से हूँ. प्लीज सब्सक्राइब करें चैनल को, लाइक डन करिए. रमी भाऊ, क्या थी छोटा टेम? आ क्या थी छोटेम? मग सायोनारा कशी म्हणते? सायोनारा चालते, सायोनारा, सायोनारा चालते. And that song is Yuki is पागल की क्वीन की मीन्स. नको नको, एकामेकाला काही नको बोला तुम्ही. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते. UK, United kingdom. आ अच्छा, UK, United kingdom. दीपशिखाजी, कुठून आहात तुम्ही? UK, United kingdom, दीपशिखाजी की उत्तराखंड? यूके म्हणजे युनाइटेड किंगडम. आप यूके में घूमने आना प्लीज हमारे पहाड़ में. पहाड म्हणजे कुठं आहे पहाड? उत्तराखंड मध्ये आहे पहाड दादा. पहाड उत्तराखंड मध्ये आहे ना? दीपशिखाजी, युनायटेड किंगडम या उत्तराखंड? कलंदर संधी निम्म हासर यान, निम्म हासर यान. Arya, you have not words to say me. Please please comments करत चला, लाईक डन करत चला. बरोबर, पहाड आपल्या इथे आहेत ना उत्तराखंडमध्ये. प्लीज कमेंट्स करत चला. विठ्ठल दादा, तुम्ही कुठे राहता? विठ्ठल दादा, तुमचं स्वागत आहे. मी राहते नागपूरला. तुम्ही कुठे राहता?
नारागुडे. हा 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 हा. सुनीता ताई, हाय सुनीता ताई. उत्तराखंड और आप हिंदी बोलो प्लीज. मैं नागपुर से हूँ दीदी. खाना वाना हुआ कि नहीं आपका? क्या बनाए आपने? आपने क्या बनाए? लागलं का इथं? एक मिनिट थांबा, मी गॅस बंद करून येते. खाना हुआ कि नहीं आपका दीदी? खाना हुआ कि नहीं? दीपशिखा जी, खाना खाए की नहीं आपने? आर्याने मेसेज डिलीट केला. BTS ओपा हाय. पालघर असतो आम्ही. अच्छा हो काय दादा? स्वागत आहे दादा. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक डन करा. Sameer, Sameer, Yuki, Yuki. Oh really in your imagination bro. सुखी दुखी. Hello hello Sameer, hello Sameer, hello Sameer. Sameer देशभक्त, Sameer देशभक्त. Arya meaning is Yuki is पागल की queen for me. Oh sorry for everyone because she live in India but she says Korea language. I am safe for Arya. Sorry. Why sorry bro? Sorry का म्हणल्या तुम्ही? का बरं सॉरी सॉरी करत आहे तुम्ही? अच्छा, सुखी दुखी तिला नाही समजलं ना. कलंदर, अहो मी तुम्हाला कन्नडमध्ये विचारले तुमचे नाव काय आहे. अरे वा वा वा, त्याचं ते हिंदीमध्ये लिहून पाठवा आम्हाला, म्हणजे लिहून सांगा. अच्छा, ते हिंदीच लिहिलं होतं तुम्ही, मला वाटलं काहीतरी तुम्ही बोलत असणार. हो काय? Okay, I am back tomorrow. Okay okay, bye. Sameer bro, what you do in UK, study or work? Sameer bro, what sorry means? I does not take sorry from stupid peoples.
रमेश ठोंबरेजी, रमेश ठोंबरेजी, स्वागत आहे तुमचं होममेकर शीतल चॅनलवर. अंशुमन गजरे, नमस्कार नमस्कार अंशुमनजी, कुठून आहात आपण? रमेश दादा, अंशुमन दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं होममेकर शीतल चॅनलवर. मी आहे नागपूरवरून. I am not say to you Arya. हा हा हा. बाबूराव मुले, नीम हेसरो येऊ कंडा, नीम हेसरो येऊ कंडा ಎಂಡ Canada. I understand that one time I joking Yuki. Okay. धाडी साहूर, धादी साहूर म्हणजे काय आहे हे दादा? धाडी शाहूर. ताई, मी तळणी आहे. तळणी आहेत म्हणजे काय? कैला दादा, हाय ताई, 14 एप्रिलचा व्हिडिओ पाहिला होता. धन्यवाद धन्यवाद दादा. Your another countries presentation to I am say your sorry. Priyanshu Rangari, hi Priyanshu Rangari, कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं की नाही तुमचं? स्वागत आहे तुमचं होममेकर शीतल चॅनलवर. समीर, समीर, चढणी, चढणी म्हणजे काय आहे चढणी? दीपशिखा जी, और खाना हो गया? नहीं दीपशिखा जी, खाना होने का है. You joking. Baburao मुले, तुमचं नाव काय? माझं नाव शीतल गजभिये. वरुड ना मधी, अच्छा, वरुड मध्ये का अंशुमन दादा तुमची? बालाजी दादा, मी आलो. बालाजी दादा, स्वागत आहे तुमचं होममेकर शीतल चॅनलवर. Oh, I am really sorry BTS girl, मैं भी तुमसे पंगा नहीं लूंगी. Okay, bye aunty. Sameer Opa bye, Jatin brother bye and my haters bye. Satya DJ king, hi Satya DJ king, स्वागत आहे तुमचं होममेकर शीतल चॅनलवर. कसे आहात तुम्ही? जेवण झालं की नाही तुमचं? नमस्कार ताई साहेब, आपले मनोहर दादा, नमस्कार नमस्कार. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. What's you say? Translate to English.
Okay, bye Yuki, bye, see you tomorrow. मी कंडामध्ये विचारले होते. हा, कंडामध्ये विचारा तुम्ही आणि मला शिकवा कंडा. तुम्ही कुठे राहता बाबूराव दादा? Sameer, bye bro, take care of you oppa. Arya, that is true, you does not live in India. Yuki. नाही, I am not oppa, I am Uni Sameer. सुषमाताई नमस्कार. सुषमाताई, सुषमाताई, जेवण झालं का तुमचा? स्वयंपाक झाला की नाही सुषमाताई? Yes Jatin brother, see you tomorrow. I am BTS girl hater. नमस्कार मनोहर दादा बोलत आहे. सुषमाताई कर्नाटकामध्ये. ताई, जेवण झालं का नाही? ताई, नाही झालं. Like done. धन्यवाद ताई, धन्यवाद. जेवण नाही झालं ताई, स्वयंपाक झालेला आहे. Girl GF lovely Prasanna बाळीशंकर बालकृष्णा. ताई, जेवण झालं का नाही दादा? व्हायचं आहे. तुम्ही कुठून आहात बालकृष्णाजी? होममेकर म्हणजे नेमकं काय, त्याचे डेफिनेशन मी तुम्हाला सांगणार आहे. होममेकर म्हणजे काय असते. कलंदर दादा धन्यवाद, धन्यवाद कलंदर दादा तुमचं. But love haters because I love animals. Okay, cute baby girl. Okay, okay, okay. Excuse me. Excuse me, excuse me. Okay, okay, okay. Please comments, comments, comments बंद झालेले आहेत. कलंदर दादा, होममेकर शीतलचा अर्थ आहे तुम्ही सतत दिवसभर काम करणारी, घराला घरपण देणारी, दिवसभर काम, घराला घरपण देणारी बाई म्हणजे homemaker. Why baby you muted? Baburao, नागपूरमध्ये नितीन गडकरी का जीत हो का मालूम तो नहीं, वो राजनीति के बारे में नहीं मालूम, राजनीति के बारे में नहीं मालूम.
Thanks Sameer ओपा. प्लीज कमेंट्स करत चला, प्लीज कमेंट्स करत चला, लाईक डन करत चला, कमेंट्स करत चला, लाईक डन करत चला. Very nice and good. Thank you, thank you Kalandar दादा, thank you. Please comments करत चला पटापट सगळ्यांनी आणि होममेकर शितल चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब करा, सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा. Okay bye, take care. Okay bye bye, good night, good night, take care. Ayodhya कोणी बनवलं? नमो नमो. कोणी बनवलं सांगा. मोदी साहेबांना बनवलं का अयोध्या? तुम्ही ओटे आ गंठालो ना. अच्छा, तुम्ही ओटे घंटालो ना चा काय अर्थ आहे? समीर, nice to meet. हा हेडमास्टर मॅडम. शुभम वाघमारे दादा, स्वागत आहे शुभम वाघमारे दादा तुमचं. कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं की नाही? शुभांगी पाटील, शुभांगी पाटील ताई, कुठून आहात आपण शुभांगी पाटील ताई? Thanks me to. रामजीने बनवलं. Okay bye. Shubham Waghmare, हो हो ताई. हेडमास्टर अहो का? नाही नाही दादा, नाही, हेडमास्टर वगैरे नाही नाही. शुभम भाऊ दुपारी नाही आले आज. शुभम भाऊ, तुम्ही आले नाही आज दुपारी. समीर, मोदी साहेबाला पण रामजीने <laughs> बनवले. हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. नाही का बरं नाही आले दादा तुम्ही? ठीक आहे, काही हरकत नाही. आता आले ना, छान केलं तुम्ही आता आले तर. 20 मिनिट झालेली आहेत आणि एकानेही लाईक डन केलेलं नाही आहे. ओरेगे ओरेगे अहो का याचा काय अर्थ आहे दादा? प्लीज आम्हाला कन्नडमध्ये तर सांगा, अर्थ तर सांगा त्याचा. राईट समीर भाऊ, ओके. धन्यवाद जतीन दादा तुमचं मनापासून thanks म्हणत आहेत. शुभम दादा, ताईच विजय असो. धन्यवाद, धन्यवाद दादा. शुभम वाघमारे दादा, प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला, होममेकर शितल चॅनलला प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. No salary, full time job. No salary, full time job. We can't value your job. World's best job. ओ, कधीच लाईक केलं आहे. धन्यवाद, धन्यवाद कलंदर दादा. काय करता आपण कलंदर दादा? काय जॉब करता तुम्ही?
एकानेही लाईक डन नाही केलेलं आहे. चांगलं झालं तुम्ही नाही केलं. नका करू बा सपोर्ट, नका करू. राजू दादा हाय. राजू दादा, राजू दादा, जेवण वगैरे झालं की नाही तुमचं? लाईक केलं आणि सर्वांना नमस्कार बोलत आहेत आपले राजू फपाडे दादा. यांचं पण चॅनल आहे राजू दादांचं. फुल सपोर्ट तुम्हाला. धन्यवाद, धन्यवाद शुभम दादा. त्याचा विजय हो, जय हो. बघा बरं, आता सपोर्ट करावा तुम्ही सगळे, बरोबर आहे की नाही? आपण मागे आहो. झाले ताई जेवण? नाही दादा, जेवण व्हायचं आहे. आपण मागे आहो, बरोबर आहे की नाही? आपले व्हिडिओज वगैरे सगळं छान असून आपण मागे आहो. कासवाच्या गतीने आपली चाल सुरू आहे, है की नाही? तुमचं वोट कुणाला? आता ते तर नाही सांगू शकत मी. कसं आहे दादा, मी ते नाही सांगू शकत. झाले ताई जेवण? नाही दादा, व्हायचं आहे. शीतला का जेवण केलं? शीतला का जेवण केलं म्हणजे काय? शीतला काय जेवण केलं याचा काय अर्थ आहे दादा? शीतल अक्कावरून शीतला हे काय आहे? रमेश टोंबरे, जेवण झाले का ताई तुमचे? राजकारण वर बोलू नका. श्वेताजीत ताई हाय. ताई हाय. श्वेताजीत ताई, स्वागत आहे तुमचं होममेकर शितल चॅनलवर. तुमचं झालं का स्वयंपाक ताई? झालं का जेवण? नाही नाही नाही, स्वयंपाक झालेला आहे ताई, जेवण नाही झालं अजून. अक्का हा. शुभम वाघमारे ताई, एक दिवस तुम्ही इंडिया फेमस होणार. धन्यवाद, धन्यवाद दादा, तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद. नाही, शीतला काय आहे? शीतला, शीतला काय आहे राजू दादा? शीतल अक्कावरून हे शीतला काय आहे नवीन? बाय 100%. नामदेव मेंढे दादा नमस्ते, नमस्ते. का बरं सांगत नाही तुम्ही? नाही नाही. जय भीम, जय भीम मेंढे दादा, जय भीम. चंद्रकांत दादा हाय. तुम्ही तेच चंद्रकांत दादा आहात काय? चंद्रकांत दादा ते जुनेच आहात काय तुम्ही? चंद्रकांत दादा, तुम्ही ते जुनेवालेच आहात का? ते काही निगेटिव्ह कमेंट्स करणारे आहात का तुम्ही, की पॉझिटिव्ह कमेंट करणारे आहात? एक चंद्रकांत दादा होते, ते नेहमी निगेटिव्ह कमेंट करायचे. श्वेताजी ताई आताच लाईव्ह होत्या हो काय? अप्पा माटेकरी, सोलापूरकर ताई. नाही दादा, मी सोलापूरकर नाही आहे. अप्पा दादा, मी नागपूरची आहे, नागपूरची. नामदेव मेंढे दादा, लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद. बरोबर, राजकारण नको, नाहीतर चॅनलला प्रॉब्लेम येते. नाही नाही, राजकारण वगैरे आपल्याला घ्यायचंच नाही आहे ना. आपला कॉमेडी चॅनल आहे. आपण कधीतरी राजकारणावर बोललो का? नाही.
नामदेव मेंढे दादा, ससे, कासव, हत्ती, घोडे. कोण जिंकेल इलेक्शन मध्ये ते तर कळणार नंतर. हो हो, ते नंतर बघू आपण. आता आपल्याला इथे आपल्या चॅनलवर काही विषय नाही घ्यायचा आहे. अहो, तुम्ही नाही ओळखलं वाटते आम्हाला. मी पनवेल मुंबई मधून आहे, तुमचा जरा सबस्क्रायबर आहे. अच्छा, हो काय? नाही नाही, ओळखलं पण ताई तुमचा हाऊस दाखवा. माझा हाऊस तुम्ही तर बघतच असणार. माझा हाऊस छोटासा आहे, पण मी दाखवणार. दाखवला आहे ना एका व्हिडिओमध्ये. नामदेव मेंढे दादा, हे काय काय पाठवलं तुम्ही आमच्यासाठी, पण मला नाही समजत ते. नाही समजत ना मला ते हत्ती, हिरण, घोडे, ससे, याचा काय अर्थ आहे? Bye bye, good night, good night दादा, गुड नाईट. चला, भेटू आपण थोड्या वेळाने. जेवण झाल्याच्या नंतर भेटू आता आपण. जेवण झाल्याच्या नंतर भेटू.